नमस्कार, studio sanjeevaiमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. आज हरितालिका व्रत आहे, तर त्यानिमित्त मी इकडे सगळीकडे शेण सारवून घेतलेलं आहे. माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की गोव्यामध्ये शेण सारवायची पद्धत वेगळी आहे, तर ती तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते. तर आता इथून पुढे मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याचप्रमाणे माझं बाकीचे ज्या ॲक्टिव्हिटीज मी त्या दिवशी केल्या त्या पण दाखवणार आहे. हे बघा, मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं की आमची ही खोली संपूर्ण पसाऱ्यांनी भरलेली होती आणि घाण चिकचिक झालेली होती. तर आता हे मी सगळं स्वच्छ पुसून घेतलं दोन तीनदा आणि गोठ्यात जाऊन इथून डाव्या बाजूला गेलं ना की आमचा गोठा आहे, त्या गोठ्यात एक गाय आहे. तर गोठ्यात जाऊन गाईचं शेण मी इथे आणून ठेवलेलं आहे एका टोपलीत. हे बघा, आता हे शेण मी त्या खोलीमध्ये सारवणार आहे. ते मी कसं सारवणार आहे ते मी तुम्हाला पुढे दाखवते. हे शेण आणून ठेवल्यानंतर मी आमच्या मागच्या दारी गेले, जिथे मोठी मोरी आहे आणि त्या मोरीत तिथे एका बाजूला हंडा आहे. तर आधी मी हंड्याखाली विस्तव घालून आंघोळीसाठी पाणी तापत ठेवलं, करून शेण काढल्यानंतर मला आंघोळ करता येईल. हे बघा, हा मोठा हंडा आहे. आत येता येता मला हे यंत्र दिसलं, ते पण तुम्हाला दाखवते. हे नारळ सोलणी यंत्र आहे, याच्यावर आम्ही नारळ सोलतो. आधी आमच्याकडे वेगळं यंत्र होतं जे एका लाकडी ठोकळ्यामध्ये ठोकलेलं होतं, त्याला आम्ही सुळका म्हणत होतो. हे बघा, हे सारवलेलं मी आता तुम्हाला पूर्ण दाखवतेय, पण आता कसं सारवलं ते पण दाखवते. पोफळीचं जे झाड असतं, म्हणजे सुपारीचं झाड असतं, त्या सुपारीच्या झाडाचं पान असतं, ते पान काढायचं, त्याला पुढे हे असं पुठ्ठ्यासारखं पिवळं एक पान असतं, ते काढायचं आणि बाजूनी त्याचे तुकडे काढून एक असा आयताकृती तुकडा घ्यायचा. ॲक्च्युअली उन्हाळ्यातच आम्ही ह्या गोष्टी करत असतो, म्हणजे उन्हाळ्यात हे काढून वाळवून एका दगडाखाली ठेवायचं असतं, जेणेकरून ते व्यवस्थित सरळ राहील वर्षभर. परंतु उन्हाळ्यात मी इथे नव्हते, त्यामुळे आत्ता मला पावसाळ्यात जे हे मिळालं ते मी आणलेलं आहे आणि ते मी आता शेण सारवण्यासाठी वापरणार आहे. परंतु हे मऊ असतं, त्यामुळे याने आता कितपत सारवलं जाईल मला जरा शंकाच आहे. म्हणून आम्ही काय केलंय, अशा वेळेला जेव्हा अशी वेळ आमच्यावर येते त्यावेळेला आम्ही रबराचं असंच आयताकृती एक करून ठेवलेलं आहे, ते आम्ही वापरतो. परंतु आता तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून मी याचा वापर आधी तुम्हाला करून दाखवते. हे असं शेणात पाणी घालायचं आणि सगळीकडे शेण पूर्ण फिरवून घ्यायचं. जसं जसं तुम्ही पुढे जाल तसं तसं ते सारवत सारवतच पुढे जायचं. हे असं सगळं करून घेतल्यानंतर तो जो आयताकृती तुकडा आहे, मी सुपारीच्या झाडाच्या पानाचा घेतलेला, तो तुकडा घेऊन असा फिरवायचा. जसं आपण फरशी पुसताना फडकं फिरवतो त्याप्रमाणेच फिरवायचंय, परंतु हा जो आयताकृती तुकडा आहे पानाचा हा उभा धरावा लागतो. आता हा एकदम मऊ आहे त्यामुळे मध्ये मध्ये शेण राहत आहे. खरं असं शेण सारवल्यानंतर कुठेही मध्ये शेण राहू नये याची आपल्याला काळजी घ्यावी लागते, परंतु आता हे मऊ असल्यामुळे माझ्याकडनं नीट सारवलं जात नाहीये. म्हणून मी काय करणार, आता थोड्या वेळाने हे जिथपर्यंत वापरलं जाईल तिथपर्यंत वापरणार आणि नंतर थोड्या वेळाने जो रबरी तुकडा आहे याच आकाराचा तो घेऊन हे सगळं मी सारवून घेणार व्यवस्थित. आणि याच्यानंतर आंघोळ करून मला हरितालिकेची पूजा करायची आहे, त्यामुळे आंघोळ करून येईपर्यंत हे व्यवस्थित वाळेल अशा पद्धतीने मी आता ते सगळं सारवून घेणार आहे. हे बघा, हे प्रत्येक वेळेला असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि पुढे पुढे सारवत जायचं, जेणेकरून ही जमीन खूप छान स्वच्छ होते. आमच्या घरात ही एकच आम्ही मातीची जमीन मुद्दाम ठेवलेली आहे की मातीच्या जमिनीमुळे बाकी कुठलेही त्रास होत नाहीत. जे फरशीवर झोपल्यामुळे होतात ते मातीच्या जमिनीवर झोपल्यावर त्रास होत नाही, म्हणून आत्तापर्यंत आम्ही ही जमीन सांभाळून ठेवलेली आहे. ही मातीची जमीन सांभाळायची असेल तर किमान 4-8 दिवसातनं एकदा तरी असं शेण सारवावं लागतं, तरच ती व्यवस्थित राहते. परंतु इथे आता आमच्या घरी कोणीही नाही आहे, म्हणजे माझ्या सासूबाई जाऊबाई सगळ्या देवाघरी गेल्या. आता फक्त माझे मोठे दीर आणि माझा पुतण्या इथे असतात. त्यामुळे ज्या ज्या वेळेला आम्ही इथे येतो त्या त्या वेळेला आम्ही हे इथे सारवून घेतो. म्हणजे 2 महिन्यातनं एक ट्रिप माझी तरी असतेच, त्यावेळेला मी हे सारवून घेते जेणेकरून ही जमीन मेंटेन राहील. आता पुढच्या पिढीला काही हे असं शेण सारवण्यामध्ये इंटरेस्ट नाही, त्यामुळे कुठपर्यंत ही मेंटेन होते हे आता बघू पुढे काय होतंय. तर अशा पद्धतीने शेण सारवून झाल्यानंतर मी आंघोळ केली हंड्यातल्या पाण्याने आणि मी आणि माझ्या जाऊबाईंनी ही हरितालिकेची पूजा केलेली आहे. बघू शकता तुम्ही इथे भरपूर फुलं फुलतात हरितालिकेच्या पूजेसाठी, तर त्या सगळ्याचा वापर आणि ती पत्री, भरपूर झाडं आजूबाजूला असल्यामुळे पत्री आणि फुलं यांचा मुबलक प्रमाणात आम्ही उपयोग करून घेतलेला आहे. ही आमची हरितालिका. आणि यानंतर आमच्या आमच्या गोव्यामध्ये या फळांचं, याला आंबाडे म्हणतात, तर त्याची उडद मेथी मी बनवली. उडीद मेथी हे सगळं सामान वापरून मी उडीद मेथी बनवली. माझा आणि माझ्या जाऊबाईंचा उपास होता, परंतु घरातल्या सगळ्यांना हा पदार्थ फार आवडतो. अर्थात आम्हालाही आवडतो, पण आम्हाला हरितालिकेच्या व्रतासाठी खाता येणार नव्हता, परंतु आम्ही बनवली आणि त्यानंतर सगळ्यांची जेवणं झाली. आता यातली जी राहिलेली उडदमेथी आहे ती आम्ही तशीच ठेवणार आहोत आणि उद्या खाणार आहोत. दुसऱ्या दिवशी पण छान लागते. धन्यवाद. तुमच्याकडे अशी फळं मिळतात का आणि त्या फळांपासून तुमच्याकडे असा काही पदार्थ बनवतात का, किंवा याला काही जर बनवत असाल तर याला काही वेगळं नाव आहे का, हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे ही उडदमेथी कशी बनवायची हा जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा आणि कमेंटमध्ये तुमचा नंबर द्या, म्हणजे मी तुमच्या व्हॉट्सॲपला तो व्हिडिओ नक्की पाठवू शकेन. आता उद्या आपण भेटू गणपती बाप्पाच्या एका वेगळ्या नवीन व्हिडिओमध्ये.